अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य प्रशांतजी ठाकूर यांनी नैना संदर्भातला जो प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे, त्यांना देखील माहिती आहे की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या वीस किलोमीटरच्या परिघामध्ये ही टीपी स्कीम राबवली जाते आणि ही टीपी स्कीम माझ्या माहितीप्रमाणे एक्केचाळीस स्क्वेअर किलोमीटर आहे आणि त्याच्यामध्ये एक ते सात या टीपी स्कीमला शासनानं मंजुरी दिलेली आहे. आठ ते बारा लवादाकडे त्याची सुनावणी देखील सुरू आहे. परंतु शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये जाऊन किंवा शेतकऱ्यांना विश्वासात न घेता तिथं कुठेही जबरदस्तीनं काम करण्याची सिडकोची देखील इच्छा नाही. साठ चाळीस रेशोची योजना आहे. मला असं वाटतं की तीन हजार एकशे पंचावन्न लाभधारकांना चाळीस टक्केमध्ये त्यांची घरं तशीच ठेवण्यासंदर्भातला निर्णय हा ऑलरेडी सिडकोनं घेतलेला आहे आणि उर्वरित जी घरं आहेत ती काही ठिकाणी रस्त्यामध्ये येत आहेत, त्यांचं ॲक्विजिशन करणं गरजेचं आहे, तरीसुद्धा त्यांना नुसती चौकशीसाठी नोटीस दिलेली आहे. कुठेही ती घरं पाडण्याचा निर्णय हा सिडकोनं घेतलेला नाही. मी या सभागृहामध्ये सन्माननीय सदस्यांना आश्वस्त करू इच्छितो की ग्रामपंचायतींना, लोकप्रतिनिधींना आणि तिथल्या प्रकल्पबाधितांना विश्वासात घेतल्याशिवाय सिडको पुढे जाणार नाही, ही या सभागृहामध्ये हमी देतो.